चल अलीकडे, चल ये, चल चल अलीकडे. हां, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा, उभा राहा. मंडळी नमस्कार. सध्या पंढरपुरी गवळारू म्हशींना त्या ठिकाणी बाजारामध्ये फार मोठी किंमत मिळते आणि अवघ्या काही महिन्याच्या पंढरपुरी गवळारू म्हशीच्या रेड्या त्या ठिकाणी लाखाच्या पुढे त्या ठिकाणी किमती त्यांना मिळते. पंढरपुरी गवळारू म्हशीचं वैशिष्ट्य वेगळे. जगात सगळ्यात भारी पंढरपुरी गवळारू म्हैस एक नंबर भारी असं आवर्जून या ठिकाणी म्हटलं जातं. दुधाच्या बाबतीत असेल ही गवळारू म्हैस किंवा आता आपल्या मालकाला त्या ठिकाणी अतिशय चांगलं उत्पन्न देणारी ही पंढरपुरी गवळारू म्हैस मानली जाते. म्हशीमध्ये अनेक प्रकार त्या ठिकाणी आहेत. मुरा म्हैस असेल किंवा इतर काही म्हशी पालनाकडे शेतकरी वळतोय, परंतु काही शेतकरी आजही पंढरपुरी गवळारू म्हैस पाळण्याचं काम या ठिकाणी करताय. माझ्यासोबत भाळवणी तालुका पंढरपूरमधील बाळासाहेब माने नावाचे एक शेतकरी, यांच्याकडे मंडळी या ठिकाणी गुंठाभर जमीन नाही असं म्हटलं तरी फारसं वावगं ठरणार नाही. आता कुठेतरी त्यांनी जमीन विकत घेतली, पण गुंठाभर जमीन नसताना म्हैस पालनाचा व्यवसाय बाळासाहेब माने गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी करताय. यांच्याकडे एक म्हैस आणि एक रेडी आहे. सध्या जी आपण रेडी त्या ठिकाणी माझ्या मागे आपण बघतोय, Kalyani तिचं नाव, पैलारू त्या ठिकाणी आदत रेडी मंडळी, आणि ही रेडी त्या ठिकाणी लाखो रुपये किमतीला मागितली गेली, परंतु बाळासाहेब माने या ठिकाणी या म्हशीला, या रेडीला जीवापाड जपतात. त्यांनी अजून त्या ठिकाणी म्हैस विकली नाही आणि ही रेडी विकण्याचं धाडस त्यांच्याकडनं या ठिकाणी होत नाही. वैशिष्ट्यपूर्ण असणारी ही रेडी आहे. या ठिकाणी भाळवणी बाजारपेठेमध्ये यांचं घर आहे. या बाजारपेठेमध्ये म्हैस पालन करणे हे जिकरीचं काम आहे मंडळी. आजूबाजूला संपूर्ण त्या ठिकाणी घरं, दुकानदार वगैरे त्या ठिकाणी आहेत, पण तरीसुद्धा बाळासाहेब माने या ठिकाणी ही रेडी आणि त्यांच्याकडे असणारी म्हैस त्या ठिकाणी सांभाळत आहे. नेमका हा व्यवसाय कसा चालतोय आणि पंढरपुरी म्हैस पालन हा व्यवसाय त्या ठिकाणी आजच्या घडीला परवडतो का? गुंठाभर जमीन नसताना ही म्हैस पालन करणे ही जिकरीचं आहे. ही सगळी तारेवरची कसरत बाळासाहेब माने त्यांचं सर्व कुटुंब या ठिकाणी कशा प्रकारे करतंय ही सगळी माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेत आहोत. नमस्कार. कधीपासून तुम्ही हा व्यवसाय करताय?
मी जवळजवळ आज 10 वर्ष झाले म्हैस रेडी आणली होती बारकी.
बर बर.
ती रेडी आणल्यावर त्याच्यापासून मला 4 झोपं झाली. ती 4 झोपं झाली असताना मला पहिल्यापासून एक नाद होता की गवळावर म्हैस आपल्याला पंढरपुरी आणायची, असं मी 2-4 वर्ष हुडकत होतो रेडी आपल्याला घ्यायची म्हणून.
बर हां. बर. बर बर.
पण रेडी काय मला चांगली मिळत नव्हती. माझ्या जे भावनेत बसणारी किंवा ह्याच्यात बसणारी मला रेडीच मिळेना. मग मी 5 वर्षानंतर मला ही रेडी दीपक गवळे चेअरमन आणि मी जाऊन मग ती रेडी पसंत केली.
म्हणजे हिची आई?
ही जी आई, ह्या Kalyaniची आई.
बर. बर.
मग दोघांनी गेल्यावर ठरवून मी रेडी आणली.
बर.
रेडी आणली, गाभण नव्हती, काय नव्हती.
हां हां.
गाभण हिथं आल्या आल्या मास केला, मी रेडी भरली.
बर.
भरली, पहिल्यांदा रेडीच झाली तिला.
बर, हां.
मग तिला रोज सकाळ संध्याकाळ आमनं चालू केलं.
बर.
आमन रोज तिला सरकी, मकाचा भरडा, पुन्हा गव्हाचं पीठ आणि ह्याचं बुसकाट साळीचं ती घालतो मी आणि पेंट थोडी.
बर. बर, हां. हां. आता हिचं किती वय आहे Kalyaniचं? Kalyani नाव कसं काय ठेवलं तुम्ही?
Kalyaniचं एक नाद Kalyani म्हणून एक आमच्या त्या साडूची पोरगीचं नाव आहे Kalyani, म्हणून तिचं हिचं नाव मी Kalyani ठेवलं.
बर, हां. बर.
मग असं एक कल्याणी नाव एकदम म्हणजे असं कल्याण करणारे असे नाव ठेवलं मी.
Kalyani, राईट, बरोबर. आता हिचं कसं खानपान कसं असतं?
मग
किती महिने आहे, वय किती येतं?
वय हिचं आता 2 वर्ष झाली ती आता, आणि गाभण आहे 3 महिन्याची, आदत आहे, दात काय लावलेलं नाही, काय नाही.
2 वर्ष. आदत आहे, अजून दात वगैरे काय? मग ही किती किंमत झाली असेल बाजारामध्ये?
बाजारात कसं आहे, गिरायकाच्या बाहुलीवर किंमत असते.
बर.
एखाद्याला वस्तू जर पसंत पडली तर ती 5 लाख बी देणार, 4 लाख बी देणार, 2 बी देणार, म्हणजे गिरायकाच्या बाहुलीवर असतं ते.
तुम्हाला किती अपेक्षित किंमत आहे
मला विकायची नाही ही, त्यामुळं अपेक्षा काय ठेवणं, मी किंमत कराय म्हणले तर 2, 2.5, 3 लाखापर्यंत किंमत होईल.
तरी? आता किंमत करायची म्हटलं तर 3 लाखाची आदत रेडी.
आदत रेडी.
बर. किती दुधाची गॅरंटी तुम्ही
हिला पहिल्या रोज 6-6 तर सहजसहजी पिळते एका टायमाला, कारण ही जी बहीण मी जयराम शिंदे यात दिलेली आहे, गावातच दिलेली आहे, तेच सांगतो ना 6-7 माझ्यात पिळते म्हणून
एका टायमाला? बर, हां. बर, गावातच. म्हणजे 6 आणि 6 12, 12 लिटर दिवसाला, 2 टायमाला.
2 टायमाचं.
हां हां.
हां,
आता सांभाळताना म्हणजे काळजी काय काय घेतात? सकाळी कसं सुरुवात होते?
सकाळी 7ला आम्ही आंघोळ करायच्या आधी हिला आंघोळ घातलेली असते, धुवून हे सगळं धुवून भरडा बिरडा ठेवणं.
बर, हां. मग अशी बघितलं शॅम्पूने सुद्धा तुम्ही आंघोळ घालत.
हा, शॅम्पून आम्ही रोजच शॅम्पून धुतो, 2-4 दिवस गेलं का तरी शॅम्पून आम्ही रोजच धुणार त्याला.
बर बर
म्हणजे आम्हाला करमतच नाही ती बाबा तिच्या अंगावर डाग हे काय घाण कधीच दिसणार नाही.
बर. नंतर मग ते सगळं वैरण वगैरे कसं?
वैरण हे सगळे टाकतो ना व्यवस्थित त्यांना.
बर.
सकाळी 6 वाजल्यापासून ह्यांचं खाणं पिणं चालू होतं, रात्री झोपच तर झोपताना बी आम्ही टाकून झोपतो त्यांना.
पंढरपुरी आणि पुन्हा फिरवायला पण येतात का?
फिरवायला संध्याकाळी माझं जेवण झालं का ह्यांना दोन्ही मोकळे सोडून सायकल मागं माझ्या येते ती सगळ्या.
बर. सगळ्या बाजारपेठेतनं.
मग असं मी जातो बाजारपेठेत ना, असे देवाचं दर्शन घ्यायला जातो ना संध्याकाळी, मग ती माझ्याबरोबर येते ती.
हां हां. कोणाला
दत्ता त्या मंदिरापाशी बी रेडी आत पाक तोंड बघून मग माघारी येते.
कोणाला मारत वगैरे नाही रस्त्यानं?
कोणाला मारत नाही, काय नाही, काय नाही.
बर
वाहनं आली तर वाहनाला मी हात इकडे केला ये म्हणलं इकडल्या बाजूला येणार.
बर.
अशी गवळावर म्हैस आहे.
पंढरपुरी गवळारू रेडी. बाकी इतर वैशिष्ट्य काय इथं? कान वगैरे तुम्ही हे केलेले, कतरण केले?
कान म्हणजे असं आहे तिथं पंढरपुरी म्हणून रेडीचं कानच काढले जातात ना, म्हणजे पहिल्यापासून जे कोणी केलं असेल म्हणजे पहिल्यापासून ते कान काढते म्हणून तिला पंढरपुरी गवळावर म्हणजे दिखावपणा वाढतोय तिचा.
बर. हां हां. दिखाऊपणा वाढतो तो. बर. आता वैरण तर तुम्ही कसं ॲडजस्ट करा? तुम्हाला गुंठाभर जमीन नाही, मग कसं?
आम्ही विकत घेतो ना शेतकऱ्याची,
बर.
कोणाची जेवढी चांगली वैरण असेल तेवढी फड बघून मी घेणार, विकत घेतो.
विकत घेत. मग परवडतं का हो सगळं हे?
परवडायसाठी नाही, एक हाऊस छंद म्हणून करायचा आहे, हे परवडायसाठी करायचं नाही.
छंद. बर. पूर्वीपासून करता?
हा, वडिलांपासून करतोय आम्ही.
वडिलांकडे काय होतं? बर
वडिलांकडे खिलार गाया होत्या.
बर.
खिलार गाया आम्ही दिल्ली आणि मद्रास चॅम्पियन आमच्याकडं होत्या.
होत्या पहिले, हां, वडिलांकडे.
कप आहे आमच्याकडं अजून ते मिळायला.
बर. हां.
तेव्हापासून नाद लागला आहे.
मग तुम्ही खिलार कंटिन्यू केलं नाही का वडिलांचं ते?
खिलार एक चालू आहे आता, पण ती काय एवढं ऍक्टिव्ह नाही.
हां.
हाय, म्हशीचा नाद लागला ना पंढरपुरी, आमच्या एक जोडी पोपट डबडे म्हणून आहेत, त्यानं नाद लावला, ते आम्ही तिथून गवळारूला मला नाद लागला.
तुम्हाला म्हैस पालन. बरं. दिसायला पण आता धष्टपुष्ट चांगले दिसते.
हो, दष्टपुष्ट खाणं पिणं चांगलं असतंय ना.
बर
मी काय टायमाला जेवत नाही, पण ह्यांना जेवाय घालत असतो.
बर बर, ठीक. असू दे. आता याचं मग एवढं तुम्हाला खानपान वगैरे हे परवडतं का?
बरोबर ते परवडायचं म्हणजे त्यांना काय म्हणजे जीव लावतो मी त्याला.
थांबा 2 हं. म्हणजे पोटच्या लेकराप्रमाणे जीव लावताय. हां हां.
मी गावाला जरी गेलो तर ह्यांना काय टाकले का नाही बघत असतो.
बरं, एक 2 मिनिट. आणि म्हटलं का लगेच तुमच्या मागं.
लगेच मागे येणार, कुठं थांब म्हणाल ते थांबते.
बर बर.
रात्रीचं बी येते, कुठं बी रात्री जाऊ द्या, कुठेही जाऊ द्या.
हां
मी जिथं कोणा आता एखादा माणूस बोलत बसला तरी तिथं पण येऊन मायापाशी बसते, उभी राहते, तास तास हालतच नाही मायापाशी.
हां. उभी राहते. काही दुसरी दुखापत वगैरे काहीच करत नाही.
काय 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 नाही, कोणाला मारत नाही. मी म्हणलं थांब इथं, थांबणार ना.
हं. आता बाजार तुम्हाला विकायची नाही, पण आता 3 लाखाच्या आसपास किंमत हिची होईल, तुमचा अंदाज सांगतोय.
हां हां, द्यायची नाही रेडी तर मी देणारच नाही.
मग द्यायचीच नाही, विकायची. बर.
काय झालं तर रेडी द्यायची नाही.
मग दुधाची आता एवढी पंढरपूर गवळारू म्हशीला गॅरंटी असते का? तुम्ही गावात दिलेली म्हस आहे ती.
हो, गॅरंटी आहे की ना, दुधाची 100% गॅरंटी देणार.
बर बर
म्हणजे एवढी ती येते म्हणून ती पहिले दोन विकलेले ते त्यांची आहे ना गॅरंटी आम्हाला.
बर
त्यामुळं आम्ही बी हिची गॅरंटी सांगतो ना. हिच्या आईला दूध भरपूर आहे,
बर. आईला किती आहे तरी?
कमीत कमी आईला ते 15 लिटर दूध आहे.
बर, दोन्ही टायमाचं.
हां हां, हाय.
हां, 15 लिटर. त्यामुळे हिला पण गॅरंटी त्या ठिकाणी. पंढरपुरी गवळारू म्हशीला आता बरेच लोक म्हणतात परवडत नाही सांभाळायला, मग कसं काय तुम्ही?
परवडायसाठी कराय ना, एक नाद हाऊस, आपल्याला झोप लागत नाही.
बर बर
ही गुरापासून आपण लेकरापेक्षा जास्त याला जपतो आम्ही.
बर. पण मग परवड्यासाठी मग छंद म्हणून करायचं.
छंद म्हणून एक हाऊस नाद, हे नादासाठी करायचं आहे.
बर बर.
दूध खायला हे जर पंढरपुरी बिस्किटासारखं दूध लागतं.
पंढरपुरी म्हशीचं.
हां, जे दूध जर कोणी खाल्लं तर दुसऱ्या म्हशीचं कोण दूध खाणार नाही.
बर. तुम्ही बाहेर असं ते रेस वगैरे लागते त्या प्रदर्शन वगैरे त्यावेळेस नेता का तुम्ही बाहेर?
नेतो पंढरपूरला नेलती, त्याच्यावर परत नाही नेली. जालन्याला बी त्या ह्याला बोलवलं होतं, पण नाही ते गाब असल्यामुळं लांब इतक्या नेणं प्रवास आम्हाला जमत नाही.
बर.
बाकीच्या व्यापामुळे नेऊ शकत नाही आम्ही.
रेडी नेली होती का?
नाही, कुठं सुद्धा नेतच नाही मी.
बरं. फक्त तिची आई वगैरे काय असेल ते.
हा, आईला न्यायचा चान्स आलता, पण फक्त पंढरपूरला नेली, तिकडे त्या ह्याला नेली नाही तिला.
तुम्ही आता गुंठाभर जमीन नाही, छंद सांभाळताय, परवडत नसताना सुद्धा जीवापाड तुम्ही जपताय.
नाही. हां, जपतोय.
बरीच आता शिकलेली तरुण मुलं शेती नको म्हणतात, शेतीपूरक व्यवसाय नको म्हणतात, मग अशांना काय सल्ला देणार?
कसं आहे माहिती आहे, आता ही जे एका म्हशीपासून मी जवळजवळ आज प्रत्येक व्यताला 1 लाख रुपयाचा तर मला नुसत्या रेडकाचा नफा आहे आणि दुधाचं वेगळंच पैसे मिळतात खाऊन.
बर बर. दूध काय भाव देता तुम्ही
दूध 70-80 रुपये लिटरनं जाग्यावरनं जात, म्हणजे चेअरमनच्या डेअरीला दूध घातलं होतं ना, 2 लिटर आम्ही जास्त घालत नाही.
जागेवर? बर बर बर.
घरी खाऊन काय असेल ते 2 सड रेडकाला सोडतो आणि 2 आम्ही घेतो.
मग तरुण मुलं जी शेती नको म्हणतात, तुम्ही आता एवढ्या अडचणीतून सुद्धा हा व्यवसाय करताय.
कसं आहे, तरुण मुलं का नको म्हणते, आपदायला नको म्हणते ते, ह्याला सारखं आपदायला लागतं ना, त्यामुळं नको म्हणते ते.
बर बर.
आता
कष्ट म्हणजे काय करा आता त्यांना?
कष्ट काय म्हणजे वैरण आणायचे, धुवायचे, हे सगळ्या गोष्टी ते आहेत त्या, ते नको वाटते लोकांनी.
बर.
हे शान काढणं किंवा काय करणं हे तरुण पोरांनी आता नको वाटतंय.
केलं तर शेती
केलं तरी फायदा मिळतोच नाही यातनं, परवडतंय.
बर परवडते शेती. मग तर Kalyani विकायची नाही, पण आज मी तिला बाजारात नेले तर 3 लाखाच्या आसपास किंमत मिळेल.
3 लाखाच्या आसपास
एवढ्या 3 लाखाची रेडी तुमच्या दारात आहे, काय वाटतं आता? समाधानी आहात का तुम्ही?
समाधान आहे आम्ही. घरबार आमचं हा बघायला सगळे खेड्यापाड्याचे हे सगळे लोक बघायला येते ते.
लोक बघायला येत असतील की आजूबाजू? बर. तुम्हाला विचारत असेल कसं काय सांभाळता काय
सांभाळता कसं सांभाळता काय विचारते ते. मग त्यांनाही माहीत आहे ना, हे विकत वैरण घेऊन सगळं विकत घेऊन सांभाळतो.
हां.
मी बोरच्या मोटरीचा व्यवसाय करतो, ज्या बोरच्या मोटरीतनं जे काय पैसे येतील ते ह्यांना खाऊ घालतो मी, आणि एकदम पुन्हा असं रेडका जे आलं का ते पैसे होते.
बर बर. 3 लाखाची रेडी दारात आहे, बरं वाटतंय का? आनंद वाटतोय?
लय आनंद वाटतो.
बर.
इतकं बाहेरनं कुठनं आलं हे कुठं बी असू द्या, मी बाहेर चाललो का ते वरडून मला जवळ बोलवून घेणार.
हां. बर.
हां, मी कुठनं बी आलो तर वरडणार आणि बोलवून घेणार,
आणि तुम्ही आल्यानंतर पुन्हा हात फिरवून.
आत येणार. हां, मी आत आलं काय ग, काय तुझं काय कशा पाय काय तुला वैरण टाकली नाही, काय काय झालंय तुला, हा येणार त्यापासून गावावरून जरी आलं तर हिच्यापाशी आत येणार आणि मग काय असेल ते बाकीचं बघणार.
हां. बर बर. म्हणजे एवढं जीवापाड तुम्ही जपताय.
प्रेम करतो. हां.
तर म्हणजे आपण पाहिलं, बाळासाहेब माने भाळवणी बाजारपेठेमध्ये सध्या राहत आहे आणि याही गजबजलेल्या परिसरामध्ये आसपासच्या वस्तीमध्ये म्हैस पालनाचं काम हे त्या ठिकाणी करताय. त्यांच्या वडिलांकडे खिलार गायी होत्या, दिल्ली चॅम्पियन त्या ठिकाणी झाल्या, परंतु आता बाळासाहेब माने म्हैस पालनाचा व्यवसाय त्या ठिकाणी करताय. यांच्याकडे Kalyani नावाची एक रेडी आहे, विकायची नाही, पण आज बाजारभाव त्या म्हशीला, त्या रेडीला 3 लाखापर्यंत किंमत त्या ठिकाणी मिळणार आहे. आदत रेडी आहे, अजूनही त्या ठिकाणी म्हणजे पहिला रू आहे, दात वगैरे पडलेले नाही, पण अशा चांगल्या म्हशी, चांगल्या रेड्या सांभाळण्याचं काम बाळासाहेब माने करताय. मगाशी आपण त्या म्हशीची रेडीची यशोगाथा ऐकताना घेताना बाळासाहेब माने थोडे भावनावश झाले, भावूक झाले थोडे, कारण जीवापाड जपतात. बाहेर जाताना असेल किंवा बाहेर आल्यानंतर त्या ठिकाणी ही Kalyani नावाची रेडी जी आहे, मुकप्राणी मंडळी, ही रेडी त्या ठिकाणी त्यांना आपल्या मालकाला आरोळ्या मारून त्या ठिकाणी मालक आला, मालक बाहेर चालला याची विचारपूस त्या ठिकाणी करते. मुका प्राणी मंडळी, पण मुके प्राणी त्या ठिकाणी जर आपण त्यांना जीव लावला ते माणसापेक्षाही जास्त जीव त्या ठिकाणी लावतात. म्हणून मगाशी मानेसाहेब थोडे भावना वश झाले त्या ठिकाणी.
मंडळी, पंढरपुरी म्हैस पालन हा व्यवसाय आजच्या घडीला परवडतो. जे लोक म्हणतात मुरा म्हैस किंवा इतर म्हशी पालन व्यवसाय चांगला, पंढरपूर म्हैस व्यवसाय परवडत नाही, त्या लोकांनी ही मुलाखत जर पाहिली तर नक्कीच पंढरपुरी म्हैस ही परवडणारी म्हैस आहे. पंढरपुरी रेडीची किंमत 3 लाख आहे, त्यामुळे हा व्यवसाय नक्कीच आणि नक्कीच या ठिकाणी परवडतो. मंडळी, असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा आपल्याला रोज पाहिजे असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.